मित्रांनो, हा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे भंडारा जिल्ह्यामधला आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या गळ्यात कमळ चिन्ह असलेला दुपट्टा हा भारतीय जनता पक्षाचा आहे. भंडारा जिल्ह्यातील नगर परिषद निवडणुकीदरम्यान कोणत्या तरी बीजेपीच्या कार्यकर्त्यांनी किंवा नेत्याने हा पक्षाचा दुपट्टा महाराजांच्या गळ्यात घातला. हे पहिल्यांदा पाहायला मिळत आहे की राजकीय पक्ष छत्रपती शिवाजी महाराजांना सुद्धा निवडणूक प्रचारात उतरवत आहे. जर हेच काम काँग्रेस, ओबीसींच्या एम I am किंवा इतर काही राजकीय पक्षांनी आपल्या पक्षाचा दुपट्टा घातला असता तर त्यांचं काय झालं असतं? कधीतरी वाटते या महाराष्ट्रात छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांचा फक्त राजकीय खेळ खेळण्यासाठी जन्म झाला होता का? ही अत्यंत कडू गोष्ट आहे, पण आजकाल निवडणुका आल्या की आपल्या इतिहासाला निवडणूक प्रचार साहित्य बनवण्याची विकृत स्पर्धा सुरू होते. ज्या मातीमध्ये छत्रपती शिवरायांनी स्वराज्याची शपथ घेतली त्याच मातीतील राजकीय नेते आज त्यांच्या नावावर, त्यांच्या धैर्यावर आणि त्यांच्या स्वराज्य संकल्पनेवर भावनेची बोली लावत आहेत. अचानक काही नेत्यांना दोनशे तीनशे वर्षापूर्वीच्या इतिहासातील प्रत्येक युद्ध, प्रत्येक निर्णय आणि प्रत्येक विरोधक औरंगजेबापासून ते अफजल खानापर्यंत आठवतो. कशासाठी? या नेत्यांनी विकासाचं, रोजगाराचं आणि शेतकऱ्यांच्या प्रश्नाचं मैदान कधीच गमावलं आहे. आता माझा थेट प्रश्न राजकीय नेत्यांना आहे. राजकीय नेत्यांनो, तुम्ही छत्रपतींचा इतिहास वापर कोणत्या अधिकाराने करत आहात? तुम्ही फक्त महाराज आमचे असं ओरडून मत मागता, पण तुमच्या ह्या विकृती काय सांगत आहे? गेल्या काही वर्षात निवडणुकीच्या ऐन धामाधुमीत आपण काय पाहिलंय? एखादा नेता अचानक संभाजी महाराज धर्मवीर नव्हते असे म्हणून वाद निर्माण करतो. दुसरा नेता छत्रपती शिवाजी महाराजांनी वापरलेल्या शस्त्रावरून किंवा त्यांच्या गुरुवरून अनावश्यक वाद उकरून काढतो. तिसरा नेता औरंगजेबाच्या तथाकथित थडग्यावर जाऊन समाजाला चिथावणी देतो किंवा औरंगजेबाचा संदर्भ देऊन समाजात तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करतो. चौथा नेता उठतो आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या गळ्यात भारतीय जनता पक्षाचा कमळ चिन्ह असलेला दुपट्टा घालतो. ही विधाने केवळ राजकीय वक्तव्य नसतात, ही समाज तोडणारी, भावनिक भडकवणारी आणि सामाजिक सलोखा उद्ध्वस्त करणारी विधाने आहेत. राजकीय नेत्यांना पहिला प्रश्न आहे, सुशासन कुठे आहे? छत्रपती शिवाजी महाराजांनी न्याय आणि करुणा यावर आधारित सुशासन दिले. तुमच्या राज्यात भ्रष्टाचार, दिरंगाई आणि सामान्य माणसाची अवहेलना याशिवाय काय आहे? तुम्ही महाराजांचा कोणता प्रशासनिक आदर्श पाळला? प्रश्न दोन, महाराजांचे स्वराज्य म्हणजे काय? महाराजांचे स्वराज्य म्हणजे रयतेला सुरक्षितता. तुमच्या राजकारणामुळे समाजातील दोन गट एकमेकांविरुद्ध उभे राहतात, तेव्हा त्यांच्या मनात निर्माण होणाऱ्या द्वेषाची आणि कटुतेची जबाबदारी तुम्ही घेणार का? प्रश्न तीन, महाराजांच्या नावावर भावनिक वक्तव्य करून तुम्ही कोणावर उपकार करत आहात? तुम्ही इतिहास शिकवत नाही, तुम्ही इतिहास बिघडवत आहात. तुमच्या एका वक्तव्याने समाजात जो धार्मिक आणि जातीय वणवा पेटतो त्याचे राजकीय फायदे घेऊन तुम्ही निर्धास्त होता, पण तो वणवा विझवण्याचे काम सामान्य जनतेला करावे लागते. छत्रपती शिवाजी महाराज हे तुमचे वोट बँक नाहीत.
राजकीय नेत्यांनी हे आता स्पष्ट ऐकावे. बस करा, आमच्या भावनांचा असा लिलाव करू नका. आम्हाला महाराजांच्या पराक्रमाची आणि विचारांची जाणीव आहे आणि त्यासाठी तुमच्या सर्टिफिकेटची गरज नाही. जर तुम्हाला खऱ्या अर्थाने छत्रपतींचे वारसदार म्हणून मिरवायचे असेल तर निवडणुका सोडून उरलेल्या चार वर्षांमध्ये त्यांच्या विचारांनी प्रेरित होऊन महाराष्ट्राचा विकास करून दाखवा. शिवाजी महाराजांनी दाखवलेल्या मार्गावर चालून रोजगार निर्मिती करा. शेतकऱ्यांचे अश्रू पुसा. जनतेने आता डोळे उघडले आहे. पुढच्या वेळी जेव्हा कोणताही नेता महाराजांच्या नावावर भावनिक राजकारण करण्याचा प्रयत्न करेल तेव्हा त्याला एकच जळजळीत प्रश्न विचारा, आज या क्षणी तुम्ही माझ्या आणि माझ्या कुटुंबाच्या भल्यासाठी कोणतं ठोस काम करत आहात? तुमच्या राजकीय हितासाठी आणि स्वार्थासाठी इतिहासाची तोडमोड करू नका. छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराजांच्या नावाचा राजकारणासाठी वापर करू नका. इतिहास साक्षी आहे, ज्यांनी इतिहास तोडला मोडला तो इतिहास जमा झाला. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद.